आरोपींना फाशीची शिक्षा झाली.
म्हणून मुलाची हत्या केली गेली.
नरबडी.
कसं जगायचं आता लोकांनी?
आम्हाला घराच्या बाहेर निघायला सुद्धा
मुलांकडनं जाणून लहान मुलाचा नरबडीमध्ये खून करण्यात आलेला आहे.
वंदे महाराष्ट्र TV news, आवाज सर्वसामान्यांचा.
टीव्ही चॅनलमधून रिंगणगाव, एरंडोल तालुक्यातील रीगणगाव येथे एका लहान मुलाचा नरबडीमध्ये खून करण्यात आलेला आहे आणि त्याला केलेला नाहीये, त्याच्यासाठी इथं आंदोलन केलेलं आहे. आपण जाणून घेऊ आज त्या वडिलांची काय अवस्था आहे आणि त्यांचा मुलगा गेल्यानंतर त्यांना काय त्रास होतोय हे त्यांच्या वडिलांकडूनच आपण जाणून घेऊ. बोला दादा. दादा, आम्ही तुमची परिस्थिती समजू शकतो, परंतु आता तुम्हाला तुमच्या मुलाला काय न्याय मिळायला पाहिजे आणि कोणता न्याय मिळालेला आहे तेवढं तुम्ही फक्त आम्हाला आमच्या टीव्ही चॅनलला एक तुमची बाईट.
त्यांना फाशीची शिक्षा झाली की फार वडी, कारण की मी बघून मला असं वाटलं की माझं हिंमत राहणार नाही, पण मला नातेवाईक मंडळी किंवा बाहेरच्या गावातील किंवा बाहेर गावातील मंडळी सांगितलं, तू जर अशी हिंमत सोडली तर तुझ्या तू मुलाला काय उत्तर देणार? तू सत्याला पुढे सामोरे जा, आम्ही तुमच्या पाठीशी आहोत.
आपल्याला यांच्या वडिलांची अवस्था समजते, एक मी पण आई आहे आणि आज त्या आईची काही अवस्था असेल. आता त्यांच्या आई इथं काही उपस्थित नाहीये, परंतु आपण त्यांच्या आईला पण एकदा भेट देऊ आणि जेणे आज त्यांच्यापासून त्यांचा मुलगा दूर गेलेला आहे आणि त्याला लवकरात लवकर न्याय मिळायला पाहिजे ही नम्र विनंती.
कलेक्टरने कसं काय सुट्टी घेऊन घेतली आजच? एवढं सांगून बी आणि आज नाही.
थांबा 2 मिनिटं.
आपण त्यांच्या गावामधल्या काही व्यक्ती आहेत, त्या व्यक्ती आपल्याला सांगताय की हा मुलगा कसा आहे. आपण त्यांच्याकडल्या त्या व्यक्तीकडूनच जाणून घेऊ. काही तुमच्या गावातल्या आज 13 वर्षाचा मुलाची हत्या करण्यात आलेली आहे.
ताई, आम्हाला तरी अपेक्षा होती, आम्ही जेव्हा गुन्हा दाखल केला तेव्हा आम्हाला अपेक्षा होती की पोलीस प्रशासन योग्य तो न्याय आम्हाला मिळवून देईल, पण पोलीस प्रशासनाने उलट आमच्या म्हणजे जखमांवर मीठ चोळल्यासारखं केलंय. कारण स्पष्ट दिसतंय मुलं म्हणून मुलाची हत्या आणि पोलीस प्रशासनाने आम्हाला उत्तर दिलंय की मुलाची ना आमची धक्काबुक्की झाली आणि त्याच्यामध्ये मुलाचा आमच्या हातून खून झालाय, असं पोलीस प्रशासनाने आम्हाला सांगितलंय ताई. आणि म्हणून आमच्यावर अन्याय होतो कुठेतरी आणि आमच्या मुलावर एवढा अन्याय होऊन सुद्धा आम्हाला.
न्याय मिळू शकत नाही, म्हणून आमचं गाव हे पूर्ण आज पेटलेलं आहे. कारण ताई, त्या माणसाला आज एवढं दुःख झालेलं आहे की त्याला दुःख व्यक्त करण्याची ताकद सुद्धा त्याच्यामध्ये राहिलेली नाही. कारण तो मुलगा नाही मेला तरी त्याचा आता त्या दादाचा आत्मा घेऊन गेले ते मुलं, त्यांच्यामध्ये जीवच ठेवला नाही त्यांनी. त्यामुळे प्रशासनाला एक विनंती आहे की खरोखर त्यांनी नरबळीच घेतलेला आहे आणि नरबळी घेतला आहे त्या दिशेने त्या आरोपींना फाशीची शिक्षा झाली पाहिजे, तरच त्या मुलाच्या आत्म्याला पण शांतता लागेल आणि त्या दादांना तरी सुद्धा कुठेतरी वाटेल की आपण आपल्या मुलाला न्याय मिळवून दिलाय बा आणि त्यांना कुठेतरी जगण्याची
आलेलं आहे. आणि त्यांच्या गावातल्या काही महिला आहेत, त्या मुलाचा, निष्पाप मुलाचा जीव घेण्यात आलेला आहे नरबळी झाल्यामुळे.
पोलीस प्रशासन आमच्या गावातून आमच्या गावातल्या पुरुष मंडळींना सांगतात की ह्या मुलाला आम्ही उचलून घेऊन गेलो, आम्ही पाहिलं आमच्या डोळ्यांनी, म्हणजे ते जे घेऊन गेले त्यांनी सांगितलं की उचलून घेऊन गेले आणि तिथं मारामारी झाली, धक्काबुक्की झाली, म्हणून मुलाचा असा घात झाला. हे असं गावातल्या पुरुषांना का सांगतायत? पोलीस लोक त्यांना भडकवतायत का उलट्या दिशेने घेऊन जातायत ते आम्हाला कळत नाहीये. आम्हाला न्यायाच्या ऐवजी ते आमची दिशाभूल करतायत. पोलिसांचं काम काय न्याय मिळवून देणं? ते आम्हाला उलटे उत्तरं देतात की त्याचे वडील कुठे होते, मग काय तर त्या मुलाला कोणी पाहिलं, तुम्ही कशावर आरोप करता? आम्ही CCTV मध्ये पाहिलंय ना, आम्ही CCTV दाखवला. आमच्या गावातल्या एका माणसाने पाहिलं, मच्छी विकणाऱ्याने पाहिलं, मुलाला घेऊन जाताना विचारण्यात आलं तरी त्या मच्छीवाल्याला ते आज जर आम्हाला समोर आणायला सांगतील तर आम्ही आजही समोर आणायला तयार आहेत.
गावातल्या लोकांना खोटे पुरावे द्यायला प्रवृत्त करताय ते लोक.
पण प्रशासन काय करतंय, पोलीस प्रशासन काय करतंय, पोलीस लोक खोटं का बोलतायत, दिशाभूल का करताय लोकांची?
ते उलट आमच्या लोकांना खोटं बोलायला प्रवृत्त करताय.
आमच्या लोकांना खोटं बोलायला प्रवृत्त करताय. म्हणजे हे न्याय मिळवून देण्याच्या मार्गावर आहेत की आम्हाला खोटं बोलून आम्हाला आमची दिशाभूल करण्याच्या मार्गावर आहेत?
खोटे पुरावे तयार करायला येत आहे ते.
आम्हाला न्याय हवाय. त्या नराधमांना फाशीच झाली पाहिजे. जसं आमच्या बाळाचा खून केलाय त्यांनी तसंच त्यांचाही खून झाला पाहिजे, त्यांचीही निर्घृण हत्या झाली पाहिजे, तेव्हा त्यांना अद्दल घडेल. नाही तर आमच्या पंचक्रोशीत असंच चालत राहील. लोक पूर्ण भयभीत झालेले आहेत. कोणतीही महिला एकटी शेतात जायला तयार नाही, पुरुष शेतात एकटा जायला तयार नाही. मग लोकांनी कामं उद्योग सोडायचे का या लोकांसाठी? त्यांना अनाडी जात ती, ती अनाडी जात समजेल की आमच्या देवाने आम्हाला वाचवलं आणि आम्हाला हा प्रकार बिलकुल चालणार नाही. त्या नराधमांना फाशी झालीच पाहिजे. त्यांना जर फाशी नाही झाली तर ते म्हणतील आम्हाला आता सुटका झाली, ते पुन्हा असंच करतील. मग आम्ही प्रत्येकाने अशा धाकामध्ये जीवन जगायचं का? लेकरा पोरांना शिक्षणाला पाठवायचं का नाही? आम्ही कामधंदे करायचे की नाही? घरामध्ये बसून खायचं का मग आम्ही? आम्हाला कोण पोसणार आहे घरामध्ये? ज्याचा पोशिंदा होता तो खाऊन घेतला, कसं जगायचं आता लोकांनी?
आम्हाला घराच्या बाहेर निघायला सुद्धा बी आम्ही घराच्या बाहेर 12-12 वाजेपर्यंत मिटिंगा घेत होतो गटाच्या, पण आता आम्हाला 10 नंतर बाहेर निघायची अपेक्षाच नाही आमची. असा गुन्हा आमच्या म्हणजे परत झाल्याच नको पाहिजे आणि गुन्हेगाराला तात्काळ फाशीच झाली पाहिजे. आम्हाला हा शासनाकडनं निर्णय पाहिजे.
लवकर फास्ट मध्ये झाली पाहिजे.
गावामध्ये किती भीतीचं वातावरण पसरलंय आपण ते समोरच पाहू शकतो आणि या लोकांना न्याय मिळालाच पाहिजे. वडिलांचा एका आईचा मुलगा गेलेला आहे.
वंदे महाराष्ट्र TV news, आवाज सर्वसामान्यांचा. अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा.